हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. द्वादशैतानि नामानि त्रिसंध्येय पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरा. शोषणात मित्रा, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सम्राट व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्वाची आणि संपूर्ण माहिती देणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आज शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी शके 1946 क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतू चैत्र मास कृष्ण पक्ष. मुंबई विभागात चंद्रोदय रात्री 22:12 आहे, अर्थात रात्री 10:12 आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कोठेही घेऊ नका. चंद्रोदयापर्यंत उपवास अवश्य करा. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना संपूर्ण उपवास काळात करा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आज सकाळी 8:20 मिनिटांपासून होत आहे. जे जानवेधारी श्री गणेश भक्त रोजच शास्त्रमान्य अशा श्री गणेश मूर्तीवर आपल्या घरीच गणपती अथर्वशीर्षाने अभिषेक करतात, अशा श्री गणेश भक्तांना माझा नमस्कार असो. संकष्ट चतुर्थीची सुरुवात कधी झाली याच्याशी यांना काही घेणे देणे नसते, फक्त चंद्रोदयाची वेळ यांना माहिती हवी असते. मित्रांनो, आता आज रात्री चंद्रोदय करावयाची श्री गणेश पूजा आपणास समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. रात्री देवघर स्वच्छ करावे. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दरवाजा काढणे व फुलांनी शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. सर्व पूजा साहित्याचे देवघरात आता प्रवेश करा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल वा अक्षर जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजन करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करा. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा. ओम श्री दीप देवताय नमः.
गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करो. धूप पेटवून धूपाचे पूजन करा. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करो. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. स्थान देवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, नवग्रह आदित्य नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधू संत ऋषी मुनींना, सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना ईश्वर भक्तांना नमो नमः. मित्रांनो, स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. एकमेकांना रक्षासूत्र सुद्धा आपण बांधा मित्र, लाल रंगाचे. मित्रांनो, आता आपल्या हाताची 10 बोटे जमिनीवर ठेवा आणि पृथ्वी मातेला नमस्कार. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या तळपानावर केला ओम काढा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मोगी मुद्रेने शिंपडा. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवाधिकांना वंदन करा, श्री गणपत्याधिकांची प्रार्थना करा, देशकालादींचा उच्चार. आजच्या रात्रीच्या विशेष पूजेचा संकल्प असो. यासाठी आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षर. हर ओम शिव शिव शंभोरात प्रवर्तमान सध्या प्रमाण द्वितीय परार्ध श्वेत वराह वैवस्वत कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरे क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु चैत्र मासे कृष्ण पक्ष शनिवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे परियोगे बालवकर्णे संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडाप्पा मम्मो मनु गोत्रात उत्पन्न पातो दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर श्री गणेश देवता चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्र.
आता याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गणगणपते नमः. मित्रांनो, आता शंखाची पूजा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. कलशाची पूजा करा. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थ गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाचा फोटो व गणेश मूर्ती असेल तर फुलाने थोडे त्यावर पाणी शिंपडा. ओम श्री गणेशाय नमः. स्नानं समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तांदळात सोडा. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत लावा. ओम श्री गणेशाय नमः. गंधाक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला धूप दाखवा मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः. धूपम आघ्रापयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यं नमस्कारं करोमि. शाकाहारी नसाल आपण तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर दाखवा, साखर फुटाणी दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणां करोमि. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी उभे राहून जागेवरच. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारं करोमि. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, गणेश लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तांबणात सोडावे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात किंवा ओम गण गणपते नमः मंत्र जप 5 मिनिटे करा. आता प्रत्यक्ष उगवत्या चंद्राची पंचोपचार पूजा अर्थात गंधाक्षत, फुल, धूप, दीप, महानैवेद्य या उपचारांनी आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे श्री गणेशाची संकट चतुर्थी विधिवत पूजा रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करावी. अशा प्रकारे निष्काम स्वधर्माचरण करणे आपल्या नावे पुण्य जमा होते. आपले जीवन अधिक सुख समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधीचा पूजाविधीचा महत्वाचा व्हिडिओ आहे, तोही मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्या बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरि ओम महादेव.